क्रमांक तीन मध्ये खेडेगावामध्ये जो जनतेचा आक्रोश आहे, आपण बघू शकता कशा प्रकारे जनतेचा आक्रोश चालू आहे.
नाही, मी काय
आणि खेडे वार्डामध्ये तीन नंबर वार्डामध्ये जे ब- त्यांनी जे नंतर जाहीर केलं की तुम्ही निवडणूक हारले आहेत, तर आपण त्यांना स्वतः विचारूया की काय झालं होतं त्या ठिकाणी.
नाही, आमचे
आज सगळी जनता आमच्या पाठीशी आहे. त्यांनी त्यांचा नगरसेवक निवडलेला आहे, याच यातच आमचं समाधान आहे. समोरच्या माणसाला मी माझी सीट दान केली, तिच्या ओटीत टाकली, बस माझी एवढीच हे म्हणणं आहे, बस बाकी दुसरं काहीच म्हणणं नाही.
तर बघू शकतात आपण कशा प्रकारे आक्रोश आणि जे उमेदवार होते त्यांच्या त्यां- त्यां- त्यांचं जे म्हणणं आहे आपण ते स्पष्टपणे ऐकलेलं आहे. तरी आपण अ, जनतेकडून जाणून घेऊयात की की काय झालं होतं त्या त्या ठिकाणी.
माझं असं म्हणायचं आहे, वीस मिनिटं काम यांना पेंटिंग पडून दिलं, त्याला ताईचा घोषित झालं, समजा झालं. त्याच्यानंतर मंगेश चव्हाण चाळीस गावून कस काय आला पाच मिनिटामध्ये, त्यानं कस काय पेटी पडली? काशीबाई शाळेमध्ये पेटी होती, त्यानं कसं काय पडली?
तर बघू बघू शकतात आपण की मंगेश चव्हाण सोबत मंगेश चव्हाण यांनी जे
मंगेश चव्हाण मुर्दाबाद.
एक मिनिट, एक मिनिट. मंगेश चव्हाण ज्यावेळेस आले त्यावेळेस म्हणजे तुम्ही बघितलं होतं का त्यांना की त्या म्हणजे तुमचं म्हणणं आहे की ते आतमध्ये गेले आणि त्यांनी काळाबाजार केला तिथं.
हा, वीस मिनिटं काम कस काय पेंटिंग मध्ये पडलं आणि ते येतात, त्यांना कस काय झालं?
अधिकारी कोण होते त्यावेळेस? अधिकारी अधिकारी जितेंद्र
जितेंद्र पाटील.
जितेंद्र पाटील.
पाटील अधिकारी होते.
जितेंद्र पाटील स्वतः अधिकारी होते आणि त्यांनी मला स्वतः प्रमाणपत्र घ्यायला बोलवलेलं होतं. माझी तीन वेळा घोषणा झाल्यानंतर चौथ्यांदा माझी मतमोजणी केल्यात आली, तरी सुद्धा मीच विजयी होती. आणि त्या काळा बाजार झाल्यानंतर तिथे मंगेश चव्हाण आले, त्यांनी माझी प- मतमोजणी परत करायला सांगितली आणि ते झाल्यानंतर सुद्धा मीच विजयी होती. पण त्यां पंधरा मिनिटात त्यांनी माझे एकशे सत्तावीस मतं काढून मला पराभव केला आणि माझ्या विरोधी पक्षाला घोषित केलं.
बरोबर. घोषित केलं.
म्हणजे तिसरे आपण स्वतः जाणून घेऊयात जनतेकडून की तुम्हाला नगरसेवक पाहिजे कोण?
चैताली ताई.
आम्हाला नगरसेवक चैतन्य ताई चैताली ताई पाहिजे आहे का की आम्ही रात्रभर दिवस तिची मेहनत करून तिला भरपूर मतांनी निवडून आणलेली आहे.
आणि म्हणजे तुम्हाला वाटतं का की मतदानामध्ये ईव्हीएम घोटाळा झालेला आहे?
हो, नक्कीच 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 घोटाळा झालेला आहे.
नक्कीच घोटाळा.
हे हे मतदान कार्ड याची वडी करा. मतदान कार्डाचा काय उपयोग झाला? हे दादागिरी शाही हुकुमशाही करतात, तर मतदान कार्डाचा काय अधिकार आहे? हे गुंडेगिरी, हे लबाड लबाड लुटे पक्ष आहे, लबाड पक्ष आहे, खोट पक्ष आहे, खोट.
आम्हाला फक्त चैताली ताईच पाहिजे.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की म- मतदाराचा मतदान हक्क हक्क
हक्क चिंता आहे लोक, हक्क
हो हो.
म्हणजे काढून काढून घेण्यात आलेला आहे.
काढून घेण्यात आला आहे.
जो जनतेमध्ये आक्रोश आहे आपण बघू शकता की कशा प्रकारे इथं आक्रोश चालू आहे. वार्ड क्रमांक तीन.
दोन पक्ष ठेवा, एक चैताली ताईंचं आणि एक त्यांचं. चैताली ताईच्या साठी जे जास्त उभे राहतील ते विजयी होतील.
म्हणजे तुमची
असे वोटिंग करून मतदान करू नका, त्याच्यामध्ये ब्लॅकमेल होतोय. डबल करा मतदान. जो पक्ष विजयी असेल, त्याच्याकडनं जास्त लोक असतील ते राहतील.
याच्या पुढे जर मतदान झालं तर कोणीच मतदान करायला निघणार नाही. आम्हाला चैताली ताई पाहिजे मतदानले, तरच आम्ही मतदान करू, नाही तर करणार नाही.
जर आमच्या मतांचा फायदाच झाला नाही त्याच्यामध्ये, तर आम्ही काय करायला मतं द्यायची?
हा, काय फायदा झाला नाही तर काय उपयोग आहे?
तेच ठरवतील ना वरचे, त्यांना काय करायचंय? आम्ही मतच देणार नाही मग. काही गरज नाही मत द्यायची. तुम्हीच ठरवा आणि तुम्हीच चालवा.
म्हणजे एका प्रकारे एका प्रकारे मतदान अधिकाऱ्याला तुम्ही काय सांगू इच्छिता?
मतदानाचा आमचा अधिकार त्यांनी घेतलाच नाही. त्यांचेच मत घेतले त्यांनी, आमचे मत घेतले नाही.
आज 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 आमचा शासनावरचा विश्वास उडालेला आहे. एवढं एवढी पब्लिक आमच्या ताईच्या सोबत असताना सुद्धा यांनी आमच्याशी गद्दारी केली आहे. आम्हाला न्याय पाहिजे, बस फक्त न्याय पाहिजे दादा.
की आधारिक अधिकारी लोकांना पण दबावात आणण्यात आणण्यात आलं, त्यामुळे त्यांनी मला पराभव केला आणि समोर प्रशासनाचा धिक्कार आहे आम्हाला की असंच प्रशासन तुम्ही वागवतात आणि अधिकाऱ्यांना दबावात आणतात. आमचा विजय असून सुद्धा आम्हाला हार म्हणजे पराभव झाला आमचा आणि समोरची व्यक्ती पराभव असून सुद्धा त्यांना विजयी घोषित करण्यात आले.
जनता तुमच्या पाठीशी आहे, तर तुमची मागणी आहे का की फेरमत फेरमतदान मोजणी व्हावी अशी?
हो सांगा ताई, ताई हो सांगा.
माझी जनता माझ्याकडून आहे, माझ्या मायबाप जनतेचा जो काही आशीर्वाद आहे त्यांच्या इच्छेनुसारच होईल जे होईल ते, आणि त्यांनी त्यांचा नगरसेवक निवडलेला आहे.
पाहत आहोत गल्ली बोळांमध्ये जाऊन सुद्धा व चैतालीताई ठाकरे यांची प्रत्येक ठिकाणी घरोघरी पूजा केली जात आहे. ताई, तुम्हाला काय वाटतं, या मतदानामध्ये घोळ झालेला आहे की नाही?
हा, घोळ झालेला आहे.
तुम्हाला काय वाटतं, तुमचं तुमचा नगरसेवक कोण आहे?
मग आमले चैताली ताई पाहिजे.
चैतालीताई ठाकरेच पाहिजे तुम्हाला. आपण प्रत्येक गल्लीवर जातो, प्रत्येक घरोघरी तेच तेच चर्चा आहे की चैतालीताई ठाकरे आम्हाला नगरसेवक म्हणून पाहिजेत. बघू शकता आपण की कशा प्रकारे जो जनतेचा रोष आहे, जो महिलांचा रोष आहे या ठिकाणी आपल्याला बघायला भेटत आहे. बघू शकतात आपण कशी नारेबाजी आहे, महिला या ठिकाणी कशी नारेबाजी करत आहे वॉर्ड क्रमांक तीन मध्ये.
तीन मधून बॅट ही <clears throat> चिन्ह सगळ्या जनतेना चैतालीताई ठाकरे यांना विजय केले. हे आक्रोश पाहतो मागचा, ही जनता सांगतील का कोण निवडी आलं कोण नाही आलं. फक्त पंधरा मिनिटांनी ई व्ही एम मशीनमध्ये उमेश मंगेश चव्हाण आतमध्ये गेला, त्याच्यानंतर सूत्र घेऊन गेले. आम्हाला विजय फॉर्म घ्यायला बोललेलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं काय नाही, त्यांनी त्याच्यानंतर सांगितलं की आपलं शीट पडलं. हे जनतेचा आक्रोश पहा, हे पैसे घेऊन आलेले पब्लिक नाहीये, हे पैसे घेऊन येणारे पब्लिक नाही, हे सगळ्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये ताट येत आहे. याच्या आता चैतालीताई हा चैतालीताई ठाकरे यांचा विजय झालेला आहे. यांनी फक्त आमच्या मतदानाचा बोगस वापर केलेला आहे.
म्हणजे तुम्ही असं म्हणू शकतात की एका प्र एका प्रकारे जो नायक पिक्चरचा डायलॉग आहे परेश रावल यांचा, की तो खरा या ठिकाणी ठर ठरवण्यात आलेला आहे.
शंभर टक्के शंभर टक्के. कारण की यांनी हेच केले ना, आमच्या जनतेसंघ आहे ना, आमच्या जनतेचं त्यांनी बोगस मतदान केलं. आमचे सीट निवडी आली, आम्हाला सांगितलं सीट निवडी आली, गुलाल टाकला, सगळं झालं. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचे परत मतदान मोजा. दोनदा मतदान मोजल्यानंतर आमचं सीट निवडून आला होतं.
चैतालीताई प्रमाणपत्र घ्यायला गेली तर त्यांना सांगितलं तुम्ही निवडून आलेला नाही,
मग त्यांनी त्यांनी विजय कोणाला घोषित केलं?
त्यांना विजय प्रतीक्षा प्रतीक्षा कैलास सोनवणे यांना त्यांनी विजयी केलं. ते विजयी झालेली नाही. प्रतीक्षा सोनवणे विजयी झालेली नाही सर. प्रतीक्षा आमची बाई झालेली, चैताली चैताली ताई विजयी झालेली आहे आणि तीच आमच्या तीन नंबरचा नगरसेवक राहील हमेशासाठी.
तुम्ही बघू शकता हा जनतेचा किती आक्रोश आहे, कारण हे पैशांनी आलेले लोक नाही इथं. आम्ही काही यांना पैसे म्हणजे आम्हाला काही पैसे नाही दिले चैतालीताई यांनी. आम्ही आमच्या मनाने आले, आम्हाला खूप दुःख झालेलं आहे, कारण आम्ही मतं केलेच चैतालीताईला, आमच्या पूर्ण खेडी परिवाराने मतं केलेले आहेत, तरी पण ह्या ताईंना कसं काय यांनी पराभव केला. दोन वेळा सांगितलं की ताई विजयी झाल्या, विजयी झाल्या, आणि तिसऱ्यांदा असं काय झालं तिथे की पराभव टाकला यांनी.
आमचा नगरसेवक चैताली ताईच पाहिजे आम्हाला बस. यापुढे मतदान होणार नाही खेडी शिवारामध्ये.
निवडणूक परत झाली तरी चालेल.
चैताली ताईंना नगरसेवक नाही केलं तर याच्या पुढे मतदान कोणीच करणार नाही. एक पण मत मिळणार नाही खेडीत, कुणालाच मिळणार नाही.
अधिकार आम्ही सगळ्यांकडून बंद करून घेणार. आमच्यासोबत न्याय अन्याय झालेला आहे हा. आम्हाला न्याय पाहिजे.
आमची मत चैताली ताईंनाच होते.
जर मतदान आता परत नाही झालं, निवडणूक नाही झाली तर मत आम्ही याच्या पुढे पंचवार्षिकला मतदान आम्ही करणार नाही, खेडी परिवार करणार नाही,
देणार नाही, कुणाला देणार नाही आम्ही.
मतदानावर बहिष्कार झालाय.
परत झालीच पाहिजे. हा अन्याय झालेला आहे सगळ्यांसोबत.
ते स्वतः आमचा सर्वांचा सपोर्ट आहे खेडी परिवारातर्फे. आम्ही सगळ्यांनी त्यांना नगरसेवक मानलेला आहे. आम्हाला ते नगरसेवक पाहिजे नाही, आम्हाला मान्य आहे ते नगरसेवक. आम्हाला चैताली ताई पाहिजे. नाही नाही, निवडणूक बंद करा. असं जर असेल ना निवडणूक बंद करा. निवडणूक आता याच्यापुढे होणार नाही, कारण की तुम्ही तुमचा कायदा चालवत आहे.
तुमचं तुमचं असं म्हणणं आहे की मत मतदाराचा जो हक्क आहे तो काढून घेण्यात येत आहे.
आम्हाला करायचंच नाही दादा.
मतदानाचा अधिकारच राहिला नाही ना, ते स्वतः त्यांचे मत प्रतिनिधी निवडताय. मतदान करणार नाही, मतदानाची पायमल्ली होते, त्याच्यामुळे आता आम्हाला याच्या पुढे कोणी पण मतदान, कोणतंही मतदान आलं कोणीही मतदान करणार नाही.
मागायला आले तर करणार नाही.
आता असं जर मतदान होईल ना, मतदान बंद करा.
आमच्या खेडी नगरसेवक आम्हाला चैताली ताई पाहिजे.
मत बहिष्कार होत असेल तर काय फायदा आहे मतदान करून?